ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
जातीचाच पाहिजे, कोणी बुजगावणं सुद्धा नको आहे. आगरी, कोली, कराडी, तेली, माली सर्व बहुजन समाजाच्या वतीनं या राज्याचा कारभार चालतो. पुन्हा एखाद्या दलाल मारवाड्याच्या मार्फत चालत नाही, चालणार नाही. मित्र, या ठिकाणी एक गोष्ट मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो. आता आपल्या भागात ते तुम्हाला दिसत नाही. पूर्वी बराचसा व्यवहार हा आपला खटाऱ्यातून व्हायचा आणि खटाऱ्याच्या खालून कुत्रं जायचं. खटाऱ्याच्या खालून कुत्रं जायचं. याचा संदर्भ मी नंतर जोडणार आहे आणि मी कुठे कुठे जोडणार आहे हे तुम्ही आता बोलायचं आहे. मित्र, ही निवडणूक विधानसभेमध्ये आपल्या ह्या पददलित समाजाचं नेतृत्व करण्यासाठी पाठवायचं आहे की दलाली करण्यासाठी पाठवायचं आहे? विधानसभेच्या आमदाराला एक विशिष्ट मर्यादा आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक त्यांची अधिवेशनं गाजवलेली जयंत भाई आहेत या ठिकाणी. महेश बालदी नावाच्या हरामखोर आमदारानं प्रशासकीय लेवलवरती नपुसक असलेल्या या आमदारानं, प्रशासकीय लेवलवरती नपुसक असलेल्या या आमदारानं गेल्या 5 वर्षात एकही आमसभा घेतली नाही. आमदाराचं ते काम आहे आणि मला वाटतं कायद्याने सुद्धा त्याला बंधन असेल, जयंत भाई स्पष्ट करतील. म्हणजे तुमचे आमचे जे प्रश्न मांडायचे आहेत खऱ्या अर्थानं ज्याच्यासाठी हा आमदार निवडत आहे त्याची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली नाही. दोन कारण आहेत. एक तर तो ह्या आपल्या सर्व समाजाला, पददलित समाजाला, आगरी कोली कराडी समाजाला तो तुच्छ नेमतो आणि म्हणून लहान सहानचे प्रश्न जे आमसभेमध्ये चर्चेला येतात ते जर आमसभा लावली तर हे लोक त्या ठिकाणी येतील, प्रश्न मांडतील. त्या प्रश्नाची त्यांना जाणीव नाही, त्याला ते सोडवायचे नाहीत किंवा त्याची जाणीव नाही, त्याची कल्पना नाही. आणि मग इथं जमलेला हा आगरी कली कराडी कोली समाज या संगीची चड्डी उतरवेल म्हणून सुद्धा त्यांनी सभा घेतली नसेल असंही माझं मत आहे. म्हणजे कायदेशीर सुद्धा त्यांनी घेतली नाही. याच्या बाबतीत सुद्धा माझा हा तरुण आमदार होऊन गेल्यानंतर निश्चितच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा प्रश्न करेल. मित्र, मी खटाऱ्याचा उल्लेख केलाय आणि खटाऱ्याच्या खालून जाणाऱ्या कुत्र्याचा उल्लेख केलेला आहे. आमदाराचं काम यांनी पार पाडलं नाही. पण हा बोट कुठे दाखवतोय? या विकसनशील भारतामध्ये, या प्रगतीपथावर जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्या लोकांनी जमीन देऊन या महाराष्ट्राच्या उन्नतीला जो हातभार लावलेला आहे, जागतिक लेवलचा बंदर या ठिकाणी आलेला आहे, त्या बंदराला अनुसरून जो डेव्हलपमेंट होतोय, या ठिकाणी एअरपोर्ट होतो का फक्त आपल्या आगरी कऱ्हाडे कोल्यांसाठी होतोय का? या ठिकाणी JNPT आली ती फक्त आपल्या आगरी कोळी कऱ्हाड्यांसाठी आली का? देशाच्या उन्नतीसाठी आली. आणि मग देशाच्या उन्नतीसाठी येणारे प्रकल्प मीच आणले म्हणजे हा खटारा खालून चाललेला कुत्रा नाही तर कोण आहे? अरे तुझं काम काय हरामखोरा? हे समोर हरामखोरा, तुझ्या समोर या ठिकाणी असलेलं माझं राजीव गांधी टाउन हॉल जे आम जनतेच्या कामाचं होतं, ते गेल्या अनेक वर्षापासून तसंच पडून आहे. आणि हा हरामखोर काय बोलतो? 5000 कोटी आणले मी. अरे तुझ्या बापाने दलाली केली 2 पैसे 5 पैशाची. अरे रतन बालदी, या मिठागरामध्ये, ज्या मिठागरांचे सर्व मालक हे मुस्लिम समाजाचे होते, त्या मुस्लिम समाजाच्या आगरामध्ये हा दलाली करणारा 2 पैसे आणि 5 पैशाचा, अरे तुझी चूल सुद्धा त्या मुस्लिमांच्या कर्तृत्वामुळे चाललेली आहे, पेटलेली आहे. आणखीन एक त्यांनी विधान केलं त्या दिवशी, वाजेकरांचे मित्र होते म्हणजे माझा बाप. अरे वाजेकरांनी या आगरी समाजालाच नाही तर महाराष्ट्राला नेतृत्व दिलं. त्यांचे त्यावेळचे वसंतदादांशी संबंध होते मैत्रीचे, रजनी पाटलांशी संबंध होते. त्या वाजेकरांचं आजही नाव महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. त्यांची दलाली करण्याचं काम तुम्ही नक्की केलं असेल तुझ्या बापाने, पण तुझ्या बापाचं काम तेच होतं त्यावेळेला. या समस्त भागामध्ये या ठिकाणी राजाराम पाटलांनी उल्लेख केला की जयंत भाईंच्या अगोदरच्या 2 पिढ्यांनी काम केलं, बॅरिस्टर अंतुलेने काम केलं, अनेक प्रकल्प बॅरिस्टर अंतुलेने आणले. कधी तुम्ही ऐकलं का की एवढ्या कोटीचा प्रकल्प अंतुलेने आणला? जरूर हा प्रकल्प अंतुलेने आणला बोललो असेल, पण कधी कोटीचा हिशेब मांडला होता? आज सर्वसामान्य लोकांना हा करोडोच्या फिगर तुमच्या तोंडावर टाकतो, लोकांना त्याची आस लावतो की जसं काय हे करोडो रुपये आपल्यालाच मिळणार आहेत, अशा प्रकारचा आभास तो निर्माण करतोय. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. हा खटारा खालून चालणाऱ्या कुत्र्याच्या पेक्षा याची अवकात नाही असं माझं मत आहे. पुन्हा एकदा जर तू टाउन हॉल केला असतात 2 किंवा 3, जरा एक मिनिट, 2 किंवा 3 कोटीच्या कामामध्ये हे टाउनशिप होऊ शकतं, त्याची अवकात नाही.
शिट्ट्या वाजवू नका जरा प्लीज.
या हरामखोराची अवकात नाही, या दलालाची अवकात नाही की हे समोरचा टाउन हॉल पूर्ण करावं. उरणमध्ये युतीचं शासन असताना गाजावाजा करून उरण बायपास, जो बायपास कोर्टाच्या बाजूने कोर्ट नाक्यावर निघणारा होता, राज ठाकरे सह नितीन गडकरी सह सर्वजण आले होते. एक छदाम काम त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. माझा ओपन चॅलेंज आहे. तू 5000 कोटीची काय गोष्ट वल्गना करतोस? हे तुमचं लिखित काढलेलं काम, याचं एक ईट सुद्धा लावू शकलं नाही. उरणला आज जे बायपास होतोय त्या पठ्ठ्यानं गोपाल पाटलाला शासनाला सांगितलं की हा कुठून रस्ता करायचा. माझ्या उरण तालुक्याचे सगळे पत्रकार साक्षीदार आहेत आणि त्यावेळचे सीओ एल गत्ते नगरपालिकेचे हे साक्षीदार आहेत. सुरुवातीला 2008 ला केलेली मागणी 2010 ला सिडकोच्या बोर्डामध्ये माझ्या नावाचा ठराव आहे. 28 कोटी रुपये सँक्शन झाल्याचं, कालांतराने त्याची किंमत वाढली. जे म्हात्रेंच्या कंपनीला ते काम मिळालेलं आहे, पण ते काम पूर्ण का होत नाही? या हरामखोरांनी त्या कामामध्ये, त्या रस्त्यामध्ये 3 जागा येतात. एक सिडको, NMSC Maharashtra शासन आणि त्याच्यानंतर आपली काही शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्याकडून नगरपालिकेनं ती जागा हस्तांतर करून घ्यायला पाहिजे होती. त्याच्यासाठी लागणारे 2-4 कोटी सुद्धा या हरामखोराने आणलेले आहे आणि हा वल्गना 5000 कोटीचा करतो. आमदाराचं हे काम आहे. स्थानिक लेवलचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या साठी तू काय केलं? मालिनला गेलतो, चांगली गोष्ट आहे, पण इथं माझ्या डाऊरनगरमध्ये माझा झोपडपट्टीवाला काय करतो त्याच्यावर एकदा वल्गणी कर. हा कुठं जातो? ते एका गर्दुल्यानी अपघात करून हिट अँड रन 3 लोक मारली, त्यांना सोडवला जातो. याला कधी तुम्ही पाहिलं का? आपल्या भागामध्ये हजारो अपघात झाले, त्या ठिकाणी गेलेलं पाहिलं तुम्ही? अजून त्याचा योग्य असा तपास झालेला नाही. माझं ठाम मत आहे, ज्या गर्दुल्याने त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला अपघात करून 3 माणसं मारली, त्याला सोडवण्यासाठी यांनी संपूर्ण याची आमदारकी लावलेली होती. त्या गाडीमध्ये आणखीन कोण कोण होता याचा अजून ठाव ठिकाणा लावायचा आहे. प्रीतमजी, तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आम्ही टाकणार आहोत. तर हे अशा प्रकारचा विचार आपल्याला गाडायचा आहे. आज बायपासचा उल्लेख त्यांनी केला नाही त्याच्यामध्ये. त्याच्या पुस्तकात मी बघत होतो, मला वाटलं केलाय का, हिंमत झाली नाही. कारण अशीच हिंमत त्यांनी करल फाट्यावर जाऊन करण्याचा प्रयत्न केला होता.
92 साली बंद पडलेला रस्ता संघर्षातून 2000 साली सुरू झाला. त्याच्यामध्ये अनेक वेळा गोपाल पाटलांनी उपोषण केली उरणकरांना घेऊन, रेल्वे अडवली, जनहित याचिका दाखल केली आणि त्याच्यातून तो मार्ग काही गोपाळ पाटलांनी आणला नाही, पूल काय गोपाळ पाटलांनी आणला नाही. नियोजनात होता तो गतिमान करण्याचा प्रयत्न केला. तिथं हा हरामखोर पोहोचला आणि उद्घाटन करण्याचं नाटक केलं. मी जयपूरला होतो, तडक तिथून फ्लाईटने आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी या संघी विचारांच्या मोहन भागवतची चड्डी अशी गरागरा त्या ठिकाणी फिरवली. मी आतून बघत होतो की त्यांनी उल्लेख करावा या ठिकाणी. माझ्यापैकी कुठल्या कामाला हात लावा हिंमत झालेली नाही. आणि आजही या ठिकाणी सभा होतोय, 17 तारखेला त्यांची सभा होणार आहे. भाऊ, जर शक्य झालं तर 18 तारखेला पुन्हा एकदा मला उरणकरांच्या समोर जायचं आहे. तर हा 17 तारखेला काय काय बतावणी करतोय याचे मला कपडे उतरवायचे आहेत. मित्रांनो, यांनी मनोहर भोईर याच्या मैत्रीचा उल्लेख केला आणि मित्र म्हटला त्याला आणि त्याच्या मुलीच्या ऍडमिशनला त्यांनी मदत केली. याचे पोवाडे गावले. पण मित्रासाठी केलेली मदत कोण जनरली काढत नाही. ताटात जेवल्याचं सांगितलं. हा तर मारवाडी आहे, साधारणतः जैन समाज वगैरे मांस मच्छी खात नाही. मग हा आपल्या आगऱ्यांच्या ताटामध्ये काय काय खात होता? LB Patil sir, मला वाटतं आपल्या आगऱ्यांच्या सगळ्या खाण्याच्या ज्या प्रकारच्या यांची ह्यांनी चखणी केली असावी असं मला वाटतंय. म्हणजे यांच्या समाजाला सुद्धा हा फसवतोय असं माझं ठाम मत आहे.